Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
खैरगाव देशमुख येथे भव्य गोंडी ढेमसा स्पर्धेचे उद्घाटन. खैरगाव देशमुख येथे जय पेरसापेन ढेमसा मंडळ खैरगाव देशमुख यांच्यातर्फे आयोजित भव्य गोंडी ढेमसा स्पर्धा उद्घाटन समारंभ. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी शिक्षणमंत्री प्राध्यापक वसंत पुरके होते. उद्घाटक खासदार संजय भाऊ देशमुख, तर विशेष अतिथी अशोकराव देशट्टीवार, महेंद्र नेताम, नेमराज राजूरकर, अरविंद नेताम, सौ संगीताताई कुळसंगे, रामचंद्र नाईनवार, प्रेमभाऊ राठोड, अमर पाटील, ॲडव्होकेट अनिल किनाके, संतोष देशट्टीवार, जानूसेठ जिवानी, अजय राजूरकर, दयानंद कुमरे, अतुल अत्राम, संजय कोटनाके, प्रेम गेडाम, कृष्णराव देशट्टीवार, अनिल कोटनाके, कुणाल देशट्टीवार, धीरज कोटनाके, नारायण सुरपाम, सतीश किनाके, विलास कोटनाके व इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात समाजासाठी विशेष योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नितेश कुमरे, विजय कोटनाके, रोहित कोटनाके, नोमेश पुसनाके, धीरज कुडमेथे, कैलास सिडाम, संतोष अत्राम तथा सर्व आयोजन समितीच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
सावित्रीबाई ॲडव्होकेट अनिल काय म्हणाले? सावित्रीबाई काय म्हणाली? अरे, सावित्रीबाई जन्माला आले ते दयान भाऊ या बायाजवळ करत नसतो आणि तरी मात्र तुम्हाला संपूर्ण सन्मान जर कोणी दिला असेल ना, तर सावित्रीबाई फुलेने दिलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, राजे छत्रपती शाहू महाराजांनी दिलेला आहे, ह्या म्हणजे मा जिजाऊन दिलेला आहे, या बिरसा मुंडांनी दिला आहे, श्यामा दादांनी दिलेला आहे. आणि म्हणजे या सगळ्या महिलांना सन्मानाचे जीवन जर कोणी दिलं असेल ना, या सगळ्या लोकांनी दिलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की या दंडारीच्या निमित्तानं, ढेमसाच्या निमित्तानं तुम्ही आम्ही एकत्र आलो पाहिजे, विचार देवाणघेवाण केली पाहिजे, छान तुम्ही वकील झाले पाहिजे, प्रोफेसर झाले पाहिजे, सुप्रीम कोर्टात जज झाले पाहिजे. हे सगळे छानपैकी मोठं जीवन जगात असेल तर तुम्हाला छानपैकी शिक्षण घेतल्याशिवाय पर्याय नाही. अनिल, जेव्हा मी मंत्री झालो ना, शिक्षण मंत्री अतुल, तर तेव्हा माझे लोक जगतात कसे, वागतात कसे, त्यांचं बोलणं कसं आहे, वागणं कसं आहे, त्यांचं जीवनमान कसं आहे, खातात काय, वागतात काय, शिकारी करतात कसे, शेती करतात कसे. आणि म्हणून हे सगळ्या प्रकारचं दुखणं दूर करायचं असेल तर शिक्षणाशिवाय दुसरा पर्याय नाही. कोणतरी.